नमस्कार. तृषार्त पथिक या पुस्तकाचं अभिवाचन, भाग 7. विमानामधील अरुंद जागेतून जाताना माझी गोणपाटाची पिशवी कोणाच्याही डोक्याला लागणार नाही याची मी खबरदारी घेत होतो. माफ करा बाई, एका मध्यमवयीन अमेरिकन बाईला उद्देशून म्हणालो, मी माझ्या खिडकीजवळच्या सीटवर बसू का? तिने सरकन मान वर करून पाहिलं आणि नापसंतीच्या आठ्या कपाळावर आणल्या. मला जणू तिचे विचार ऐकू आले. दुसरी जागा बघ ना. मी निश्चितच तसे केले असते, परंतु विमान पूर्ण भरले होते आणि माझ्या मागचे प्रवासी बेचैन होत होते. मी काळजीपूर्वक स्वतःला सावरीत कसाबसा तिला पार करून माझ्या जागेवर बसलो. आपल्या फुललेल्या केसातून नजर वर करीत ती माझ्या लांब केसांकडे रागीट नजरेने पाहू लागली. मी आपल्या खिडकीतून बाहेर पाहत राहिलो. काही मिनिटांनी मी हळूच तिरक्या नजरेने पाहिलं आणि तिच्या टक लावलेल्या नजरेमुळे हबकलो. तेवढ्यात सूचना करण्यात आली, विमान सुटण्यास विलंब होणार आहे. हा प्रवास चांगलाच लांबणार होता. बराच वेळ गेल्यानंतर मी पुन्हा पाहिलं, परंतु यावेळी फुललेल्या केसांच्या बाईऐवजी एक आकर्षक व्यक्तिमत्व बसलं होतं. त्याने काळी जीन्स पॅन्ट, काळे बूट आणि बाह्या नसलेला काळा टी शर्ट परिधान केला होता. आपल्या सडपातळ हातात त्याने चांदीची कडी घातली होती. त्याचे लांब सरळ केस त्याच्या त्वचेप्रमाणेच बर्फासमान पांढरे शुभ्र होते. डोळे गुलाबी, पण त्याच्या खोडकर स्मितहास्याने मात्र मला आनंदित केले. हा मनुष्य इतका विचित्र दिसत होता, त्याचबरोबर परिचितही वाटत होता. मी त्याला कुठेतरी पाहिलं होतं. हो, हा तर विख्यात रॉक अँड रोल स्टार, संगीतकार आणि माझा सर्वात आवडता कलाकार जॉनी विंटर. काय चाललंय भाऊ? मी जॉनी. लोक मला लिटल मंक म्हणतात. आम्ही एका हिप्पी पद्धतीने हस्तांदोलन केलं. तुला ही जागा कशी काय मिळाली? मी त्याला विचारलं. एका मिनिटापूर्वी इथे कोणीतरी दुसरंच होतं. जॉनी हसला आणि आपल्या विशेष टेक्सन हेल काढण्याच्या धाटणीत म्हणाला, अरे तुझ्या शेजारीची बाई इतकी तणतणत होती की पाय आपटीत ती आली आणि गदारोळ करीत दुसऱ्या जागेकरता भांडू लागली. लिटल मंक, तिला आपल्यासारखे लोक आवडत नाहीत. पण मजा अशी झाली की विमानातील परिचारिकेने माझी जागा तिला दिली आणि पहा आपणा दोघांना एकत्र आणलं. आमच्याकडे आता गप्पा मारण्यास वेळच वेळ होता. मी त्याला माझ्या आध्यात्मिक <clears throat> ध्येयांविषयी सांगितलं आणि त्याने मला त्याच्या जीवनातील घटनांचा खरा वृत्तांत सांगितला. मी त्याला सांगितलं की जॅनिस जॉप्लिन बरोबर झालेला त्याचा एक कार्यक्रम मी नुकताच फ्लोरिडामध्ये पाहिला होता. सडपातळ देह हलवीत तो खळाळून हसला. या बेभान पिसाटलेल्या मुलीसारखी दुसरी कोणी मिसिसिपी नदीच्या दोन्ही तीरांवर सापडणं शक्य नाही.
तो म्हणाला की जॅनिस गोंधळून गेलेली, कामुक आणि मादक द्रव्याच्या सतत नशेत असणारी मुलगी असूनही मनाने फार चांगली आहे. ती त्याला बहिणीसारखी आहे. तिची त्याला काळजीसुद्धा खूप वाटते. जॅनिसने आपली जीवनरूपी मेणबत्ती दोन्ही टोकांनी पेटवली आहे. ती किती काळ टिकेल कोणास ठाऊक. अचानक गंभीर मुद्रा करून आपले गुलाबी डोळे माझ्या नजरेला भिडवीत म्हणाला, तुला एक सांगू लिटल मंक, पैसा आणि प्रसिद्धी माणसाला संपवते. तिच्यासाठी कृपया एक छोटीशी प्रार्थना कर. विमानाचं इंजिन सुरू झालं. रनवेवरून वेगात जात आमच्या विमानाने उंच भरारी मारली आणि शिकागो, मिसिसिपीतील महान ब्लूज गायकांच्या गप्पात रमून गेल्याने आमची मनेसुद्धा उंच भराऱ्या मारू लागली. या विषयावर बोलताना जॉनी बेहद्द खुश वाटत होता. हे ब्रदर, आपण असंच चिरकाल गप्पा मारू शकतो. हे विमान कधी उतरलं नाही तरी आपलं काही बिघडत नाही. अचानक त्याचं लक्ष माझ्या पट्ट्याला अडकवलेल्या हार्मोनिकाकडे गेलं आणि उत्साहाने तो म्हणाला, तू हार्मोनिका वाजवतोस? चल आपण काहीतरी वाजवू. एका क्षणात त्याने त्याचा हार्मोनिका काढला आणि म्हणाला, चल पकड, कोणतं गाणं गाऊ सांग. लिटल ज्युनियर पार्करचं मदर इन लॉ ब्लूज हे गाणं तुला येतं का? मी विचारलं. झकास, त्याने संमतीदर्शक अंगठा वर केला. येथे जमिनीपासून 30,000 फूट उंचीवर मी प्रसिद्ध जॉनी विंटरच्या साथीने वाजवीत होतो यावर माझा विश्वासच बसत नव्हता. वयस्क लोकांनी जळजळीत कटाक्ष फेकले तर तरुण प्रवासी अत्यानंदित झाले. मधल्या जागेत आनंदाने डोलत विमानातील तरुण परिचारिका देखील या विनामूल्य कार्यक्रमाची मजा लुटू लागल्या. ब्लूजमध्ये समरस झाल्याने जॉनी आणि मी संपूर्ण देहभान हरपून गेलो होतो. न्यूयॉर्कच्या JFK विमानतळावर विमान उतरलं. जॉनी आणि मी खाली उतरलो. गेटवर एक सुंदर डॅनिश मॉडेल जॉनीची वाट पाहत होती. बघेमंडळी डोळे विस्फारून बघत होती. विंटर, फ्रँक आणि गॅरीने मला जॉनीसोबत पाहून आनंदाने माझं स्वागत केलं आणि माझ्या नशिबाला दाद दिली. गॅरी आपली दाढी कुरवाळत त्या तरुणीकडे पाहत विनोदाने हसून म्हणाला, मग तुला असं वाटत नाही का की आमच्याऐवजी ती तरुणी तुझ्या स्वागताकरता इथे उभी असती तर? त्याच्याशी हात मिळवीत मी म्हणालो, आज संध्याकाळपासून आपण आपली आध्यात्मिक शोधयात्रा आरंभ करीत आहोत. मला वाटतं की तुमच्यासोबत माझे मन कमी विचलित राहील. आम्ही युरोपमध्ये पोहोचलो. लक्झेंबर्ग देशात पहिली रात्र आम्ही एका मैदानात काढली. तिघंही दाटीवाटीने एका लहानशा तंबूत आमच्या स्लीपिंग बॅग्समध्ये झोपलो. दुसऱ्या दिवशी आमच्या पुढ्यात काय वाढून ठेवलं होतं याची विवंचना मात्र आम्हाला लागून राहिली. अखेर कोंबड्यांच्या आरवण्याने पहाट झाल्याचं कळलं. गॅरी आणि मी तंबूबाहेर आलो. सकाळचा गारवारा अंगावर घेत आम्ही अंगाला आळोखे पिळोखे दिले. सर्व काही व्यवस्थित पार पडत होते. आसपासच्या सदाहरित झाडाझुडपांचा आणि फुलांचा सुगंध आम्ही आस्वादू लागलो.
इतक्यात एक किंकाळी ऐकू आली. अरे बापरे, देवा, नाही नाही. फ्रँक धावतच तंबूबाहेर आला. त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता. तो अत्यंत दुःखी दिसत होता. माझे सर्वच्या सर्व पैसे चोरट्याने लुबाडले. मी आणि गॅरीने तंबूत सर्वत्र शोधाशोध सुरू केली. फ्रँकने यापूर्वीच आशेवर पाणी सोडलं होतं. मी सर्व ठिकाणी शोधलं, त्याचा काही एक उपयोग नाही. फ्रँकच्या खांद्यावर हात ठेवीत गॅरी म्हणाला, काळजी करू नकोस ब्रदर, आम्ही तुझी व्यवस्था बघू. फ्रँक, आमच्याकडे जे काही आहे ते तुझंच समज. मी देखील त्याला धीर दिला. आपल्याला पैशांची आवश्यकता नाही, आपण एकमेकांसाठी आहोतच. फ्रँकने मान खाली घातली आणि नकारार्थी हलवत तो म्हणाला, उरलेल्या पैशात तिघांचं भागणं अशक्य असल्याने मी घरी जाणार. तुम्ही येणार का? माझे स्वतःचे जमतेम असे $20 होते. गॅरी आणि माझी नजरानजर झाली. मी नजरेनेच माझा राहण्याचा प्रस्ताव मांडला. गॅरीनेही मान्य केलं. युरोपात अवघी एक रात्र घालवणाऱ्या फ्रँकला आम्ही खिन्न मनाने निरोप दिला. फ्रँकने आपली पिशवी खांद्यावर घेतली आणि तो घराच्या सुरक्षिततेच्या छायेत राहण्यासाठी मागे परतला. मी आणि गॅरी आमच्या नशिबापुढे काय वाढून ठेवलं आहे याचा विचार करू लागलो. त्या दिवशी मला एक ओढा दिसला. त्याच्या कडेला आरामात बसता येत होतं. उंच वृक्ष वाऱ्यासोबत नृत्य करीत होते आणि पाणी विनासायास वाहत होतं. फ्रँक निघून गेल्यामुळे माझ्याकडे दमडीसुद्धा नव्हती, पण का कोण जाणे, मला वाटलं की मी मुक्त आहे. काही वेळातच हॉलंडच्या काही हिप्पी लोकांनी मला आणि गॅरीला न्याहारीकरता बोलावलं. त्यांच्याबरोबर म्युझलीची न्याहारी आटोपल्यावर कॉस्मॉस आणि चूचने आम्हाला त्यांच्या गाडीतून हॉलंडपर्यंत येण्याचं निमंत्रण दिलं. थोड्याच वेळात आम्ही त्यांच्या व्होल्क्सवागन गाडीतून बेल्जियम आणि हॉलंडमधील खेड्यापाड्यातून निघालो. उघड्या खिडकीतून बाहेर पाहताच विस्तीर्ण शेती दिसली. लाल, पिवळी, पांढरी, गुलाबी आणि जांभळ्या रंगाची ट्युलिपची फुलं अगदी रांगेत सूर्यप्रकाशात उमलत पृथ्वीवर गालिच्याप्रमाणे पसरली होती. बाहेरचं मनोरम दृश्य पाहत असताना गाडीतील कॅसेट प्लेअर डॉनोव्हन, बीटल्स आणि रोलिंग स्टोन्स या बँडनी गायलेली गाणी मोठ्या आवाजात दणदणत होता. अपकुद हे आमच्या नव्या मित्रांपैकी एकाचं नाव. ते आम्हाला वाटेवर लागलं. तेथे थोडा वेळ थांबून आम्ही नंतर ॲम्स्टरडॅमला पोहोचलो. तिथे आम्ही एका गोदामात पाहिलं तर अनेक हिप्पी गांजा ओढीत जमिनीवर पडले होते. अंधुक प्रकाश होता आणि अधूनमधून उंदीर, घुशी इकडून तिकडे पळत होत्या. अजागळ कपडे घातलेली काही तरुण मंडळी दुधाच्या क्रेटवर सडकं लाकूड टाकून त्यावर वाद्यांच्या साथीने गाणी म्हणत होती. हातात गांजाची नळी ओठ रुंदावून हसत असलेला चूच बरळला, मित्रांनो, आता मी येतो. कदाचित हेट ॲशबरीला हिप्पींच्या पंढरीला जाताना आपली भेट होईल. निरोपाचा हात हलवीत तो धुराच्या वलयात नाहीसा झाला. काही दिवसातच मी आणि गॅरीने जवळजवळ एक पैसाही खर्च न करता कसं जगावं ते शिकून घेतलं.
भल्या पहाटे आमच्या जवळील काही पैशातून बेकरीतून नुकताच तयार झालेला गरम पाव आम्ही घ्यायचो आणि एका झाडाखाली बसून त्याचे दोन तुकडे करून संपूर्ण दिवस त्याच्यावरच काढायचो. ज्या काही ठिकाणी गेलो त्या ठिकाणी हा वाटून घेतलेला पावाचा तुकडा हेच आमचं उदरभरण होतं. काही विशेष प्रसंगी आम्हाला चीजही मिळत असे. कधी आम्हाला जे लोक भेटायचे त्यांच्या घरी अतिथी म्हणून, कधी झाडाखाली, कधी परित्यक्त इमारतीत अथवा कधी सार्वजनिक विश्रांतीच्या ठिकाणी आम्ही रात्र काढायचो. आमच्याकडे जे काही पैसे शिल्लक होते त्यात जास्तीत जास्त दिवस काढायचा आम्ही प्रयत्न करायचो. युरोपच्या हिप्पी संस्कृतीचे मुख्यालय म्हणजे ॲम्स्टरडॅम. त्यातूनही तेथील डॅमस्क्वेअर चौक हे खास एकमेकांना भेटण्याचं स्थान. फॅन्टासिओ, पॅराडिसिओ आणि मेल्कवेकसारख्या ठिकाणी शेकडो हिप्पी यायचे आणि भेटीगाठी आणि संगीताला रमून जायचे. कॉस्मॉस नावाचे आध्यात्मिक नाईट क्लब हे आणखी एक लोकप्रिय स्थान होतं. याच ठिकाणी एके रात्री मला एक उंच अमेरिकन भेटला होता. अर्ध्या डोक्याचं मुंडण केलेलं, शेंडी आणि पांढरी साधुवस्त्र असा त्याचा पेहराव होता. तुला आध्यात्मिक भोजन हवं आहे का? त्याने मला विचारलं. मी निमूटपणे मान डोलावली. दोन्ही हातांची ओंजळ कर. मी तसं केल्यावर त्याने एक भला मोठा चमचा भरून पातळ दही आणि फळांचे काप यांचं मिश्रण, अर्थात फ्रूट सॅलड माझ्या हातात ओतलं. हातातून दही खाली घरंगळत असताना मी प्रश्नार्थक मुद्रेने तसाच उभा राहिलो. आता मी काय करू? मी विचारलं. अरे खा की, असं म्हणत तो हसला आणि पुढे निघून गेला. त्यावेळी मला काय ठाऊक की नियती आम्हा दोघांची पुन्हा भेट घडवणार होती म्हणून, आणि तीही हजारो मैल दूर अशा ठिकाणी ज्याची मी स्वप्नात देखील कल्पना करू शकलो नसतो. गॅरी आणि मी जगाच्या कानाकोपऱ्यातील लोकांशी गट्टी जमवत होतो. ही मैत्री आनंदकारक ठरत असली तरी त्यामुळे माझं मन काहीसं विचलित होत होतं. काहीतरी अनाकलनीय गोष्ट मला आपल्यापाशी बोलावीत होती. मी अनेकदा म्युझियममध्ये जाऊन धार्मिक चित्रकला पाहण्यात अथवा हॉलंड पार्क उद्यानात ध्यान लावण्यात अथवा आध्यात्मिक वाङ्मय वाचण्यात मग्न होत असे. परंतु या सर्वांपैकी एका कालव्याजवळची जागा माझी सर्वात आवडती होती. सत्ता, संपत्ती आणि अनेक भोगविलासांचा शहरात भले आगडोंब उसळला असला आणि ऋतुमानाप्रमाणे फॅशन बदलत असल्या तरी कालव्याचे गार पाणी या सर्वातून वाट काढीत संथपणे वाहत होते. इथे शांत वाटत होतं. मी तासनतास प्रवाहाकडे पाहत असे. मनात विचार येई की माझा जीवनप्रवाह मला कुठे नेऊन सोडणार आहे?